नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात पक्षप्रमुख जो उमेदवार देतील त्याला निवडून आणणार, तालुका प्रमुख बंड्या साळवी यांचा निर्धार. रत्नागिरी दामले विद्यालय येथे रोबोटिक लॅबचा लोकार्पण सोहळा विधान परिषद सदस्य निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत संपन्न. आणि ॲल्युमिनियम प्रकल्पबाधित शेतकऱ्यांचा शेती अवजारांसहित जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून मी इच्छुक होतो, मात्र आता मी माघार घेत आहे. पक्षप्रमुख जो उमेदवार देतील त्याला निवडून आणू असा विश्वास उबाठा सेनेचे तालुका प्रमुख बंड्या साळवी यांनी केटीव्हीशी बोलताना व्यक्त केला आहे.
मी या निवडणुकीमध्ये कालही इच्छुक होतो, आजही इच्छुक आहे, पण मी माघार घेण्याचं जे कारण आहे की माझ्यासमोर जे माझ्याबरोबर जे इच्छुक उमेदवार जे आहेत ते शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख बनेसाहेब असतील, शिवसेनेचे सहसंपर्क विद्यमान महाडिक साहेब असतील, यांनी पण माझ्याकडे इच्छा प्रकट केली की आम्हालाही उमेदवारी मिळावी. बने साहेबांनी आणि महाडिक साहेबांनी ह्या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघासाठी मोठं योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन मी पक्षप्रमुख उद्धव साहेबांबरोबर ती 28 तारखेला ज्यावेळी आमची पक्षाची बैठक झाली त्या मी उद्धव साहेबांना बोललो, मी या निवडणुकीतून माघार घेतोय, पण माझ्याबरोबर जे दोन उमेदवार इच्छुक आहेत त्यांना आपण उमेदवारी द्यावी, त्यांना निवडून आणण्याचं काम मी आणि माझे सर्व शिवसैनिक करतील. आपल्याला माहीत आहे, मे 2000 मेच्या 7 तारखेला जी लोकसभाची निवडणूक झाली त्यामुळे आम्हाला अपयश आलं असेल, पण ह्या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ आम्ही 10,000-10,500 मताधिक्य घेतलं. त्याहीपेक्षा येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला चमत्कार पाहायला लागेल.
रत्नागिरी नगरपरिषदेच्या जागेमध्ये प्राथमिक शालेय विद्यार्थ्यांकरता बहुउद्देशीय कौशल्य विकास लॅब निर्माण करण्यात आली आहे. या लॅबचा लोकार्पण सोहळा विधान परिषद सदस्य निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत करण्यात आला.
यावेळी रत्नागिरी परिषद मुख्याधिकारी तुषार बाबर, माजी आमदार बाळ माने, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, दीपक पटवर्धन, सुनील पाटील, राजन फाळके आदी उपस्थित होते. यावेळी आयोजित कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचे दामले विद्यालयातर्फे जोरदार स्वागत करण्यात आले. या रोबोटिक लॅबचे उद्घाटन करत असताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर असलेला आत्मविश्वास हेच या कार्यक्रमाचे फलित असल्याचे विधान परिषद सदस्य निरंजन डावखरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले.
या रोबोटिक लॅबचं आज लोकार्पण करत असताना आणि आपल्या सगळ्याच ठिकाणी या रोबोटिक लॅब आपल्या विद्यार्थ्यांसाठी ज्यावेळेस उपलब्ध होत आहेत, आपल्यामधले किती लोक या मुलांच्या प्रात्यक्षिकाला मगाशी प्रेझेंटेशन ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस ते आपण किती जण हजर होतात ते मी बघितलं नाही, पण जे जे लोकांनी या मुलांच्या चेहऱ्यावरचे भाव प्रेझेंटेशनच्या वेळेस बघितले त्यावेळेस आपल्याला लक्षात येत असेल की त्यांच्यामध्ये जी उत्सुकता आहे या सगळ्या गोष्टी समजून घेण्याच्या, तो खऱ्या दृष्टिकोनाने या रोबोटिक लॅबचं फलित आहे असं मी मानतो. कारण जसं काळ बदलतो, वेळ बदलतो, तशी आपली शिक्षणाची परिभाषाही बदलली पाहिजे आणि शिक्षणाची परिभाषा आज आपण बदलते आहे हे बघतोय आणि त्याच्यामुळेच केंद्राने नवीन शैक्षणिक धोरण, न्यू एज्युकेशन पॉलिसी ही येऊ घातली आहे.
त्याच्यामध्ये कॉलेज स्तरावरती ही न्यू एज्युकेशन पॉलिसी आली आहे आणि शाळेच्या स्तरावरही पुढच्या काळामध्ये मला वाटतं शैक्षणिक वर्षामध्ये ती येईल. आत्ताच काही दिवसांपूर्वी मोदीजींच्या हस्ते आपण बघितलं की आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र याचं लोकार्पण झालं आणि त्याच्यामुळे माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये, माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, माननीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये ज्यावेळेस राज्य शासन काम करतंय त्यावेळेस माननीय मंगलजींच्या माध्यमाने कौशल्य विकास च्या विभागाच्या माध्यमानेही अतिशय उत्तम काम चालू असताना आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या टक्क्याचं ज्ञान भेटावं, या जगाच्या पाठीवरची टेक्नॉलॉजी त्यांना उपलब्ध व्हावी हा दृष्टिकोन ठेवून आम्ही सगळेजण आपल्या मतदारसंघामध्ये काम करतोय. खरं तर बाबर साहेबांनी योग्य सांगितलं की आपण बघितलं की जगाच्या पाठीवरची जी मुलं आहेत, म्हणजे जर्मनी असेल किंवा युरोप असेल, याच्यामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या कौशल्याला धरूनच त्यांना इंजिनिअरिंग हा विषय अगोदरपासून शिकवला जातो. त्याच्यामुळे रत्नागिरी आपण जर बघितलं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन भागांमध्ये खऱ्या अर्थाने एक आवडच किंवा जिज्ञासा या मुलांमध्ये पहिलेपासून बघण्यात येते आणि त्याच्यामुळेच कदाचित कोकणाचा ज्यावेळेस निकाल लागतो त्यावेळेस, म्हणजे राज्याचा ज्यावेळेस निकाल लागतो बोर्डाचा, त्यावेळेस कोकणच हे टॉपवर असतं. आणि या दृष्टिकोनाने या भागातल्या मुलांना टेक्नॉलॉजीचं ज्ञान हा जास्तीत जास्त भेटावा हा दृष्टिकोन ठेवून या लॅबचं लोकार्पण आपण या इकडे केलेलं आहे.
ॲल्युमिनियम प्रकल्पबाधित शेतकऱ्यांनी शेती अवजारांसहित परटवणे ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धडक मोर्चा काढला.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
एमआयडीसीच्या अनागोंदी कारभाराचा, एमआयडीसीच्या अनागोंदी कारभाराचा अरे परत करा, परत करा.
धिक्कार असो, धिक्कार असो. परत करा. आमच्या जमिनी परत करा.
रत्नागिरी ॲल्युमिनियम प्रकल्पग्रस्त बाधित शेतकरी संघटनेचा हा धडक मोर्चा आहे. मित्रांनो, गेले अनेक आंदोलनाद्वारे अनेक निवेदन देऊन सुद्धा सरकारला जाग येत नाही. झोपेचं सोंग घेतलेले आहे. ॲल्युमिनियम प्रकल्पग्रस्त बाधित शेतकरी संघटनेच्या एकजुटीचा हा विजय आहे. मित्रांनो, आज आपण सर्व या मोर्चामध्ये सहभागी झालाय. तुमचा या मोर्चामध्ये सहभाग असल्यामुळे तुम्हाला धडक मोर्चा आहे. या झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला जोपर्यंत जाग येत नाही, आम्हावर झालेल्या अन्यायाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत हा अरे परत करा, परत करा.
शेतकऱ्यांच्या जमिनी परत करा.
अरे परत करा, परत करा.
शेतकऱ्यांच्या जमिनी परत करा.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोके वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोके वर पाय.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
अरे घेतल्याशिवाय जाणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
अरे घेतल्याशिवाय जाणार नाही.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
या सरकारचा धिक्कार असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
या सरकारचा धिक्कार असो.
रत्नागिरी ॲल्युमिनियम प्रकल्पग्रस्त बाधित शेतकरी संघटनेचा हा भव्य धडक मोर्चा आहे. मित्रांनो, गेले अनेक मोर्चाद्वारे, अनेक आंदोलनाद्वारे निवेदन देऊन सुद्धा आपल्याला न्याय मिळत नाहीये, आपल्या जमिनी आपणास परत मिळत नाहीत. किंबहुना आजच्या बाजार भावाप्रमाणे रत्नागिरी ॲल्युमिनियम प्रकल्पग्रस्त बाधित शेतकरी संघटनेच्या एक कोटीचा, रत्नागिरी ॲल्युमिनियम प्रकल्पग्रस्त बाधित शेतकरी संघटनेच्या एक कोटीचा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
विजय असो. MIDCचा धिक्कार असो.
MIDCच्या अनागोंदी कारभाराचा,
धिक्कार असो.
MIDCच्या अनागोंदी कारभाराचा, अरे परत करा, परत करा, अरे परत करा, परत करा.
धिक्कार असो.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयावर परटवणे भौगोलिक गावातील बाधित प्रकल्पग्रस्तांनी धडक मोर्चा काढत शासनाचे लक्ष वेधले आहे. प्रकल्पासाठी शासनाने शेतकऱ्यांच्या जमिनी अगदी कमी पैशात संपादित केल्या. शेकडो एकर जागा ॲल्युमिनियम प्रकल्पासाठी शासनाने ताब्यात घेतल्या, पण या जमिनीवर प्रकल्प उभा राहिला नाही. ती जमीन अनेक वर्षे पडीक असून त्यात कसणाऱ्या शेतकऱ्यांचे त्यांच्या पिढीचे मोठे नुकसान झाले आहे, असे आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. शासनाने ज्या प्रकल्पासाठी जमीन खरेदी केली त्याला 20 वर्षांपेक्षा मोठा कालावधी गेला, त्यामुळे या जमिनीचा आजचा भाव द्यावा, तसेच प्रकल्पग्रस्त म्हणून मुलामुलींना नोकरी द्यावी आणि ज्या जमिनी कसत नाहीत त्या परत द्याव्यात, अशी मागणी प्रकल्पग्रस्तांनी केली आहे.
बंधू भगिनींनो, आज जो आमचा ॲल्युमिनियम प्रकल्पवादी शेतकऱ्यांचा जो मोर्चा आहे हा आमचा तिसरा मोर्चा आहे. यापूर्वी आम्ही कलेक्टरला 22 तारखेला मोर्चा दिला होता. त्यानंतर आम्ही लावणीसुद्धा लावली होती. MIDCवर पण आम्ही मोर्चा दिला होता आणि तरी सरकार आमचं काही लक्ष देत नाही आहे. सरकार आम्हाला हुलकावणं देताना आम्हाला आढळलं आहे आणि म्हणून सरकारचा परत धिक्कार करण्यासाठी आज आम्ही आता शेती अवजारं घेऊनच रस्त्यावर निघतोय. तुम्ही पाहत असाल तर शेती अवजारं घेऊन आम्ही कलेक्टरला भेटणार आहोत आणि त्यांना आम्ही परत विनंती करणार आहोत की तुम्ही आमच्या ज्या जमिनी घेतल्या आहेत, 53 वर्ष होऊन गेली, तुम्ही ज्या आमच्या जमिनी घेतल्या त्या जशाच्या तशा परत करा, अन्यथा आत्ता बाजारभावात आम्हाला पैसे द्या. आणि हीच आमची प्रमुख मागणी आहे आणि त्यासाठी हा आमचा शेतकऱ्यांचा, त्या व्यक्ती शेतकऱ्यांचा हा मोर्चा आहे.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात पक्षप्रमुख जो उमेदवार देतील त्याला निवडून आणणार, तालुका प्रमुख बंड्या साळवी यांचा निर्धार. रत्नागिरी दामले विद्यालय येथे रोबोटिक लॅबचा लोकार्पण सोहळा विधान परिषद सदस्य निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत संपन्न. आणि ॲल्युमिनियम प्रकल्पबाधित शेतकऱ्यांचा शेती अवजारांसहित जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.